हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर हा एक गुरुवारचा व्हिडिओ आणि गुरुवारी माझी सगळी सागर संगीत पूजा असते, कारण गुरुवारी सगळं स्वच्छ केलं ना तर खूप छान वाटतं. पण हल्ली काय होतं आहे ना की वातावरणामुळे आज जरी देव उजळवले तरी उद्या लगेचच अगदी काळे पडून जातात. त्यामुळे असं म्हणजे पूजा केल्याचं जे समाधान आहे ना ते मिळतच नाही आहे. तर मग मी आता काय करते की जेव्हा देवींचे वार असतात, मंगळवार, शुक्रवार, तर तेव्हा देवींना उजळवते आणि जेव्हा इतर वार असतात, सोमवार, बुधवार, तर तेव्हा मग देवांना उजळवते. असं करते, म्हणजे अलटून पलटून करते की त्यामुळे मग सगळे देव असे छान स्वच्छ दिसतात, कारण एक दिवस तरी ते छान राहतात. तर अशा प्रकारे काही गोष्टी आपल्याला थोडंसं वातावरणानुसार करावं लागतं. तर असं छान सगळं स्वच्छ झालं ना की पूजा करायला खूप प्रसन्न वाटतं. स्वामी सेवेच्या बाबतीत आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, पण आता आपल्याला नवीन नवीन सगळे आपले ताई दादा सबस्क्रायबर सगळे ॲड होत आहेत, तर मग ते पुन्हा पुन्हा तेच तेच प्रश्न विचारतात. तर म्हणून म्हटलं की चला पुन्हा एकदा तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करू. तर आज मी छान बघा गौतम बुद्धांची मूर्ती आहे, साईबाबांची मूर्ती आहे. ह्या ह्या मूर्तीबद्दल एका ताईने कमेंट केली होती की ताई ह्याला शोपीस म्हणून ठेवू नकोस. तर ताई शोपीस म्हणून नाही ठेवत आहे, गौतम बुद्धांच्या अगदी बाजूलाच छान असं छोटासा लाकडाचा मी हे ठेवला आहे, एक ब्लॉक ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी साईबाबांची मूर्ती ठेवली आहे. कारण साईबाबांची मूर्ती आहे ना मी देवघरात ठेवत नाही आहे, मोठी मूर्ती आहे ती. तर आज बघा स्वामींना पण छान मस्त अशी आंघोळ घातली, प्लेन पाण्यानेच आंघोळ घालायची. ज्यांच्या ज्यांच्याकडे अशा प्रकारची मूर्ती आहे, छोटी जरी असली तरी पण अगदी साध्या पाण्याने आंघोळ घाला, नाही तर मग त्यांचा जो स्किनचा कलर वगैरे आहे ना तो खराब होऊ शकतो. तर swamiseva म्हणजे नक्की काय? तर प्रत्येकजण सेवा म्हटल्यानंतर प्रत्येकाला फक्त हेच वाटतं की आपण वाचन करायचं, मंत्रपठण करायचं, पूजा करायची, स्वामींसमोर एक दोन तास बसायचं किंवा मग नाहीतर मग केंद्रात जायचं, मंदिरात जायचं.
किंवा काही उपाय करायचे, तर हेच swamiseva वाटते. पण swamiseva ह्यासोबतच या सगळ्या गोष्टी करायला हव्याच, पण त्यासोबतच स्वामींनी आपल्याला काय सांगितलं आहे, त्याच्यातून स्वामींना काय अपेक्षित आहे आपल्याकडून, हे पण समजणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सुरुवात तर आपली अगदी बेसिक गोष्टींपासूनच होते. सुरुवातीला आपल्याला या सगळ्या गोष्टी कळणं कठीणच आहे, कारण आपण तेव्हा नुकतंच स्वामी सेवेमध्ये सुरुवात केलेली असते. म्हणजे कोणाचं तरी बघून कोण करतंय किंवा कोणाला काय प्रचिती आली आहे, तर कोणाला काय त्याचे चांगले रिझल्ट्स मिळत आहेत, हे विचार करून आपण कुठल्याही सेवेला सुरुवात करायला म्हणजे सुरुवात करतो. सुरुवातीला तर ठीक आहे, पण हळूहळू जसं आपण सेवेमध्ये पुढे पुढे जातो तसं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे स्वामींना आपल्याकडून काय अपेक्षित आहे ह्याचासुद्धा आपण विचार करायला पाहिजे. की swamiseva करताना आपण पहिली गोष्ट तर कोणाबद्दल वाईट विचार करू नये, हेतुपूर्वक कोणाचं वाईट चिंतू नये, कोणाबद्दल ईर्ष्या ठेवू नये. बघा, तुमच्या नशिबात जे असेल ना ते तुम्हाला कसंही करून मिळणारच आहे, आणि जे तुम्हाला मिळत नाही आहे ते कदाचित आपल्यासाठी नाहीच आहे किंवा आपल्यासाठी ते चांगलं नसेलच, म्हणूनच स्वामी आपल्याला देत नाहीत. तर हा विचार आपल्या डोक्यात असला पाहिजे, एवढा विश्वास आपल्याला आपल्या स्वामींवर असला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू की जेव्हा खरंच तुम्ही अगदी मनापासून या गोष्टी जेव्हा करायला लागाल ना, तेव्हा तुम्हाला या गोष्टींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. की तुम्ही मागण्याच्या आधीच, कुठलीही गोष्ट तुम्ही मागण्याच्या आधीच स्वामी तुम्हाला ती गोष्ट देतात. पण केव्हा? जेव्हा तुम्ही मनातून शुद्ध असतात, पवित्र असतात, तुम्ही म्हणजे फक्त वरवर पूजा करत नाहीत, तर खरोखर ती तुमच्या आतपर्यंत पोचलेली असते. देवाला कुठेतरी आभार मानले पाहिजे, देवावर आपलं प्रेम आपल्याला व्यक्त करता आलं पाहिजे. यासाठी जेव्हा तुम्ही सेवा करता ना, तेव्हाच ती सेवा तिथपर्यंत पोचत असते. नाहीतर फक्त मी मला पाहिजे, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, यासाठी जे जर तुम्ही सेवा करत असाल तर देव तरी किती दिवस तुमची ती सेवा म्हणजे मान्य करून घेईल. एका म्हणतात ना की एका पॉईंटनंतर देवालासुद्धा हे वाटायला लागतं की ह्याला फक्त हवंच आहे, हा फक्त मागतोच आहे, मी जे आजपर्यंत ह्याला दिलं आहे त्याच्यासाठी हा कधीच माझ्याशी म्हणजे मला आभार व्यक्त करत नाही आहे किंवा प्रेम व्यक्त करत नाही आहे. तर देवसुद्धा भक्तीचा, प्रेमाचा भुकेलेला आहे. अगदी निर्मळ मनाने, प्रांजळ मनाने तुम्ही देवाकडे फक्त पाच मिनटं जरी बसलात ना, तरी तुमच्या म्हणतात ना की तुमच्या मनाला जे आत्मिक एक समाधान आहे ना, ते तुम्हाला मिळून जाईल.
तर स्वामींची सेवा करताना ना स्वामींना काय काय आवडतं, स्वामींना हिना अत्तर आवडतं. त्यानंतर गुरुवारी शक्यतो ना तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र घालू नका. मी तर म्हणजे मला काळा रंग सगळ्यात इतका आवडायचा आणि आता तो आवडेनासा झाला आहे, म्हणजे मी घालतच नाही आहे काळा रंग. म्हणजे आपोआप आपल्यामध्ये बदल होतात. हे कोणी तुमच्यावर लादत नाही की तुम्ही हे असंच करायला पाहिजे, पण तुम्ही जेव्हा खरंच सेवेला अगदी मनापासून लागता ना, तर काही गोष्टी आपोआप तुमच्यामध्ये बदलायला लागतात. स्वामीच आपल्याकडून ते करून घेत असतात. तर छान हिना अत्तर लावलं. त्यानंतर इतर सगळ्या देवांना दुसरं अत्तर, माझ्याकडे गुलाबाचं अत्तर आहे तर ते सगळ्यांना लावलं. तर पूजेची जी सुरुवात आहे ना ती नेहमी अग्निदेवतेच्या साक्षीने होते. पहिले दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या रोजच्या पूजेला सुरुवात करायची. तर बघा, पहिले दिवा प्रज्वलित केला. जितके पण दिवे आहेत सगळीकडचे ते मी सगळे लावून घेतले. रोजच्या देवपूजेमध्ये ना तुम्हाला ही एक गोष्ट मी सांगते की तुपाचा दिवा नक्की लावत जा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा अगदी थोडंसं तूप जरी घेतलं, छोटासा जरी दिवा लावला तरी चालेल, पण पूजा करताना नक्की लावा. कारण तूप जेवढं आपल्या घरात म्हणजे जळतं ना दिव्याच्या स्वरूपात, तेवढी पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये येत राहते. सगळ्या गोष्टी अगदी केल्या, आज केलं आणि लगेचच उद्यापासून मला त्याचा फरक जाणवेल असं नसतं. हळूहळू तुमच्या नकळत खूप सारे बदल घडायला सुरुवात होत असते. ती जी शक्ती आहे ना ती नेहमी तुमच्यासोबत असते. तुम्हाला कळत नाही, पण अदृश्यपणे मी सांगते तुम्हाला की तुमच्या प्रत्येक कुठल्याही कामामध्ये तुमच्यासोबत असते, तुम्हाला मार्ग दाखवत असते. कुठल्या ना कुठल्या रूपाने ती आपलं काम पूर्ण करून देत असते. पण आपल्याला तेवढं, आपण तेवढे ज्ञानी नाही आहोत की आपण त्यांना ओळखू शकतो. तर म्हणून आपण आपलं काम चालू ठेवायचं, आपण आपली सेवा चालू ठेवायची. तर चला पुन्हा आपण सेवेकडे वळू. तर छान पूजा वगैरे रोजची पूजा झाल्यानंतर स्वामींचं सुरुवात जी आहे ती मी स्वामी स्तवनाने करते. त्यानंतर स्वामींची एक माळ मी जप करते. तुम्ही अकरा माळी, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अकरा माळीसुद्धा करू शकता. त्यानंतर स्वामींचं जे सारामृत आहे त्याचे तीन अध्याय मी वाचते, पुढे तुम्हाला दाखवेन मी. या रोजच्या वाचनाने काय होतं, तर रोज आपण जे मंत्र, स्तोत्र, ग्रंथ जे पठण करतो ना, त्याने काय होतं, आपली बुद्धी स्थिर राहते. कारण इतर वेळी जर आपण असं काहीच तुम्ही वाचन केलं नाहीत ना, तर तुम्ही बघा आपली बुद्धी भरकटायला वेळ लागत नाही. अगदी सेकंदाला सुद्धा आपल्या डोक्यामध्ये इतके सारे विचार येतात आणि त्याच्यामुळेच कदाचित कुठे आपल्याला आता एकटेपणा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जाणवायला लागतात. त्याच्यातून नेगेटिव्हिटी आणखीन जास्त वाटायला लागते. पण जेव्हा तुम्ही देवपूजेला लागता, जेव्हा तुम्ही सेवेला लागता ना, तेव्हा कोणीही नसेल, मी तुम्हाला खरंच सांगते की कोणीही नसेल तरीही तुम्हाला कधीच एकटेपणा जाणवणार नाही. तुम्हाला माहिती आहे की माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. तर ही जी भावना आहे ना, ही मनाला इतकी सुखावून जाते ना की तुम्हाला कधीच एकटं आयुष्यात वाटणार नाही.
कधीतरी होतं की आपल्याला काही वेळेसाठी असं वाटतं, कधी काही चुकीचं घडतं किंवा काही काही गोष्टी ऐकायला येतात, मग तेव्हा आपल्याला कधीतरी असं वाटतं, पण पुन्हा म्हणजे त्याच्यातून आपण स्वतःला बाहेर काढू शकतो, पुन्हा आपण छान नवीन पॉझिटिव्ह विचार करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त सेवेमुळेच होतात, स्वामींच्या सानिध्यामुळेच होतात. मला तर स्वामींमध्ये ना नेहमी माझ्या आईचाच भास होतो की ते प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा काही चांगलं होतं तेव्हा ते छान माझी म्हणजे स्तुती करतात, कौतुक करतात. त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ना ते मला दिसतात स्पष्ट. कधी चुका झाल्या तर शिक्षा पण देतात. तर अशा असे भरपूर अनुभव तुम्हालासुद्धा येत असतील. तुम्हाला स्वामींचे काय अनुभव आहेत ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे काय काय अनुभव आहेत ते मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेत, पण तुम्हाला पण असे काही अनुभव येत असतील तर ते पण तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. तुमचे अनुभव दुसऱ्यांनासुद्धा ऐकायला मिळतील. तर फक्त म्हणजे देवपूजा म्हणजे फक्त चमत्काराला नमस्कार असं न करता अगदी ते आपल्या मनामध्ये रुजलं पाहिजे, कुठेतरी मनापासून आपण ती गोष्ट केली पाहिजे. देवांसाठी, देवाला मी जे पण करेन ना ते अगदी मन मोकळ्यापणाने करेन. विचार एवढा विचार करणार नाही की हे घेऊ का, हे करू का. कारण तुम्ही स्वतःसाठी जेव्हा एखाद्या गोष्टी घेता, तुम्ही आपण स्त्रियांचंच मी सांगते की आपण जेव्हा एखादी साडी घ्यायला जातो किंवा दागिना घ्यायला जातो तर आपण किती विचार करतो की छानच घेईन मी, सगळ्यात वेगळं काहीतरी घेईन. जर स्वतःसाठी आपण इतका विचार करू शकतो तर साक्षात जो परमेश्वर जो तुमच्या आतमध्ये बसलेलाच आहे तर त्याला काहीतरी देताना आपण का इतका विचार करावा? म्हणजे हा माझा विचार आहे, मला माहीत नाही की तुम्हाला हा विचार पटेल नाही पटेल, पण माझा नेहमी हाच कटाक्ष असतो की देवपूजेच्या बाबतीत जितकं काही चांगलं छान मला करता येईल देवासाठी तर मी नक्कीच ते करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही जितकं मनमोकळेपणाने ही गोष्ट कराल ना तितकीच ती त्यांच्यापर्यंत पोचते. आता खूप साऱ्या ताई बघा मार्गशीर्ष महालक्ष्मीच्या पूजा इतक्या सुंदर मांडायला लागल्यात, माझ्यापेक्षाही सुंदर मांडायला लागल्यात, देवपूजा किती छान करायला लागल्यात. तुम्हाला स्वतःला अनुभव येत असतील, म्हणजे मला सांगायची गरज नाही आहे, तुम्ही जे करताय तुमच्या घरात तर त्याच्यामुळे तुमच्याच घरात तुम्हाला ते अनुभव येत असतील. बघा कधी कधी काही गोष्टी म्हणजे बोलतात ना की वर खाली होत असतात, तो आपला म्हणजे आपल्या कर्माचा भाग असतो तो, त्यात देवाचं काहीच नसतं. आपले काही चुकीचे कर्म असतात तर ते ते, ते आपल्याला भोगावेच लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख येत असतं. पण जर दुःख आलंच नाही कधी तर तुम्ही त्यातून शिकणार काय? नेहमी फक्त आपण सुखातच राहणार तर कधीतरी आपल्याला एक मीपणा यायला लागतो, त्याचा गर्व यायला लागतो.
तर म्हणून अ, देवसुद्धा आपल्याला कधी-कधी दुःखसुद्धा आपल्या वाटेला येत असतं, की ज्या दुःखातून आपण खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो. जेव्हा कोणी आपल्याला अ, रागावून काही बोलतं किंवा कोणी आपल्याला कधी दुर्लक्ष करतं, तर बघा तेव्हाच तुम्हाला काही गोष्टी जाणवतात, की कोण खरंच आपलं आहे, कोण खरंच आपला खूप विचार करतंय, कोण आपल्यावर खरंच मनापासून प्रेम करतंय. ह्या सगळ्या गोष्टी अ, जेव्हा दुःख येतं ना, तेव्हाच मला तरी असं वाटतं, की तेव्हाच आपल्याला खऱ्या व्यक्तीची किंवा खऱ्या माणसांची ओळख क- पटायला सुरुवात होते. तर अ, स्वामींना आज छान मस्त आंघोळ घातली आहे आणि छान स्वामींचे आज वस्त्र पण जे बदलणार आहे. तर ह्या सगळ्या पूजा किंवा ह्या सगळ्या सेवा करताना ना मन खूप अ, प्रसन्न होतं आणि इतर सगळे जे डोक्यातले विचार असतात ना ते कुठल्या कुठे निघून जातात. फक्त लक्ष एवढंच असतं की आज स्वामींना काय कशी तयारी करायची, कसं छान वस्त्र ने नेसवायचं किंवा कुठला रंग घ्यायचा. आणि छान अ, म्हणजे टी व्हीवरती मी पूजा करताना ना छान गाणी, स्वामींचे भजन वगैरे लावून ठेवते. त्यामुळे काय होतं, घरातलं पण जे वातावरण आहे ना ते छान प्रसन्न, प्रफुल्लित आणि खूप मस्त होतं. तर इतर अ, सकाळी सकाळी उठल्या उठल्या फोन घेऊन बसण्यापेक्षा किंवा इतर कोणाचे इत कोणाचं काय चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे, आणि आजकाल तुम्ही जर जितकं ऐकाल तितकं म्हणजे जास्तीत जास्त निगेटिव्हच आपल्याला ऐकायला मिळतं. तर त्यापेक्षा आपल्या दिवसाची सुरुवात, आपल्या सकाळची सुरुवात अशी जर प्रसन्न झाली ना, तर मी तुम्हाला सांगते तुमचा संपूर्ण दिवस खूप छान जायला सुरुवात होते. तर म्हणून पूजेपासून जेव्हा सुरुवात होते ना आपल्या दिवसाची, तर अ, जी पॉझिटिव्हिटी आहे, जी ती शक्ती आहे, ती आपल्यालासुद्धा ती पॉझिटिव्ह ऊर्जा द्यायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपला दिवस खूप छान जातो. तर बघा आज स्वामी किती सुंदर दिसत आहेत. तर अ, स्वामींचा हा जो फोटो आहे ना, बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई हा स्वामींचा फोटो कुठून घेतलास? तर हा माझा मावशीचा मुलगा आहे रितिक, तर त्याने मला हा फोटो स्वतः हाताने काढून दिला आहे आणि त्याचा हा सगळ्यात पहिला फोटो आहे, म्हणजे जो त्यांनी दत्तगुरूंचा आणि स्वामींचा हा जो हँड, अ, हँड स्केच त्याने केला आहे, तर तो पहिला फोटो आहे. पण पहिल्याच फोटोमध्ये जे भाव दिसत आहेत ना स्वामींच्या चेहऱ्यावर, दत्तगुरूंच्या चेहऱ्यावर, ते मला आश्चर्यचकित करणारे होते. कारण एखादा प्रोफेशनल व्यक्ती जसा काढतो ना तसं त्याने अगदी काढलं आहे, खूप सुंदर काढलं आहे. त्यानंतर त्यांनी दोन तीन ताईंनासुद्धा बनवून दिलेत. तर तुम्हाला कोणाला हवं असेल असं बनवून तर नक्कीच मी त्याचा नंबर देईन, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला सांगा. तर आता इथे पण पूर्ण हे साफ करून घेते.
तर हा फोटो मी इथे समोरच ठेवला आहे, कारण समोर आल्या आल्या, घरात आल्या आल्या ना असं स्वामींचा फोटो, दत्तगुरूंचा फोटो, म्हणजे त्यांच्याकडे बघितल्यानंतर अगदी छान प्रसन्न वाटतं. किंवा कोणाचंही आपल्या घरात जे प्रवेश करतात तर त्यांच्या डोक्यात जर काही चुकीचे जरी विचार असतील ना, तरी त्यांच्याकडे बघितल्यानंतरच ते सगळं आपल्या डोक्यातून निघून जायला सुरुवात होते. स्वामींच्या बाबतीत किती सांगू तेवढं कमीच आहे मी म्हणेन. आणि जो व्यक्ती ह्या गोष्टीपासून पळत असेल ना, तुम्हाला सांगू ते असे पकडतात ना की मग ते कधीच सुटू शकत नाही त्यांच्या तावडीतून. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर असे अनुभव तुम्हाला पण कदाचित आले असतील. आणि मग एकदा त्यांनी तुम्हाला पकडलं की जिथे तिथे तुम्हाला तेच दिसायला सुरुवात होते. तर खरंच असे खूप सारे अनुभव येतात, पण सगळ्याच गोष्टी असं म्हणतात ना की सगळ्याच गोष्टी शेअर पण करू नये, तर म्हणून काही गोष्टी मी सांगत नाही, पण कधी कधी म्हणतात ना की तोंडातून निघून जातं. आणि खरंच मला म्हणजे मी इतकं स्वामींची आभारी आहे ना या गोष्टीसाठी की यूट्यूबचं माझं प्लॅटफॉर्म तर आहे, पण त्या प्लॅटफॉर्ममधून आज हजारो लाखो लोकांपर्यंत मला पोचता येतं आहे. त्यांना म्हणजे माझ मी निमित्त आहे या गोष्टीसाठी, पण त्यांच्यापर्यंत swamiseva पोचते, त्यांच्यापर्यंत काय खूप काही चांगले विचार पोचत आहेत. तर त्यामुळे इतके सारे लोकं, इतके सारे स्वामी भक्त किंवा इतर लोकंसुद्धा आपल्याशी इतके जोडले जात आहेत, ते इतक्या आत्मीयतेने आपली चौकशी करतात, आपल्या सुखदुःखात ते समाविष्ट होतात, एक कुटुंबासारखं ते आपल्याला समजतात. तर आणि कोणासाठी आपल्याला खरंच काहीतरी चांगलं करता येतं आहे ही भावना मनाला खूप सुखावून जाते. तर म्हणूनच स्वामींना मी नेहमीच ह्या गोष्टीसाठी ना खरंच की मी हे जे आहे ना माझं जे व्हिडिओचं काम आहे ना, ते मी फक्त व्हिडिओ न समजता मी एक प्रकारची सेवा समजते की त्याच्या निमित्ताने मला खरंच काहीतरी लोकांसाठी किंवा सगळ्यांसाठी काहीतरी चांगलं देता येतं आहे, काहीतरी चांगलं करता येतं. आणि माझा नेहमी हाच प्रयत्न असेल की माझ्या प्रत्येक व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पॉझिटिव्हिटी जाओ, तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टीच पोचो की जे बघून तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडायला सुरुवात होईल. आपल्या वेळेला आपल्याला सांगणारे आपले आजी आजोबा होते, आपले आई-बाबा होते, पण आजची जी पिढी आहे तर आज आई-वडील आणि मुलं दोघांमध्ये सुद्धा खूप म्हणतात ना की एक मोठी दरी निर्माण झालेली आणि त्याच्यामुळे त्यांना प्रॉपर गायडन्स करणारं खूप कमी लोकं राहिलेले आहेत किंवा मुलंसुद्धा आईवडिलांचं काही वेळेला ऐकत नाहीत. तर अशा वेळेला जो आत्ताच्या पिढीनुसार जो हा प्लॅटफॉर्म आहे, तर या प्लॅटफॉर्म थ्रू मुलांना जर अशा गोष्टी मिळत गेल्या ना, तर मुलांमध्ये नक्कीच बदल घडायला सुरुवात होईल. तर बघा मी तुम्हाला दाखवते की काय काय वाचन करायचं असतं. हे जे ग्रंथाचं कवर आहे ना, हे मला एका ताईंनी विचारलं होतं की ताई हे कुठून घेतलं आहेस, तर एका ताईंनी मला हे बनवून पाठवलं होतं.
दहीवडकर दादांकडे पाठवलं होतं आणि खूप सुंदर बनवलं आहे त्यांनी. तर बघा, हे रोजचं जे वाचन असतं तर त्याच्यासाठी हे पुस्तक आहे ना, म्हणजे खूप छान आहे. nityaseva dindori pranit आहे हे. याच्यामध्ये सगळ्या देवांची, पहिले तर स्वामींचं जे जे काही आहे, म्हणजे स्वामींची जयंती, पुण्यतिथी, बरेच जे सण असतात काय काय, तर त्या सगळ्यांची पहिली इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर सगळे जे देव देव आपले देवता आहेत, तर त्या देवतांनुसार काय काय कुठले कुठले स्तोत्र मंत्र आपल्याला वाचायला वाचायचे असतात, तर ते सगळे इथे दिलेले असतात. तर हे सगळं काही आपल्याला एका दिवशी वाचायचं नाही आहे, पण जेव्हा काही विशेष दिवस असतात, सण असतात, तर तेव्हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काय वाचायचं. आठवड्याचे आपले जे वार असतात, सोमवार, मंगळवार, बुधवार, तर त्या दिवसानुसार कुठल्या देवतांचे काय मंत्रस्तोत्र वाचायचे हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे आणि त्यामुळे ना आपल्याला खूप बरं पडतं. आणि हे हे आहे स्वामीस्तवन. तर जेव्हा पण आपण कुठलीही सेवा सुरू करतो तर त्या सेवेच्या आधी आपल्याला हे स्वामीस्तवन वाचायचं असतं. त्यानंतर जे अध्याय आहे म्हणजे सारामृत आहे, तर सारामृतमध्ये तीन अध्याय दिलेले असतात, म्हणजे तीन तीन अध्याय आपल्याला रोज वाचायचे असतात. तर जेव्हा आपण एकत्र पारायण करतो तेव्हा संपूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचायचे असतात. पण nityaseva जो जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही तीनच अध्याय वाचायचे, पहिला, दुसरा, तिसरा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहावा, अशा प्रकारे एकवीस अध्याय असतात त्याच्यामध्ये. तर सात दिवस जर तुम्ही सलग वाचलं तर तुमचं एक एक अध्याय जो आहे ना, म्हणजे एक पूर्ण ग्रंथ जो आहे तो तुमचा पूर्ण होतो. पण ह्याला पारायण म्हणत नाहीत, हे फक्त तुमची nityaseva आहे. आणि जे तीन अध्याय आपण रोज वाचतो ना, तर त्याला असं म्हटलं जातं की तुम्ही तुमचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीन गोष्टी, म्हणजे तीन तुम्ही वाचता असं त्यामध्ये म्हटलं जातं. तर म्हणून रोजचे तीन अध्याय तुम्ही वाचा, अगदी पाच मिनटं लागतात. जर रोज तुम्ही वाचायला सुरुवात केली ना तर अगदी तोंडपाठसुद्धा होऊन जातं. आणि खरं सांगते तुम्हाला, ही खूप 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 सोपी आणि स्वामींची आवडती आणि खूप छान सेवा आहे की रोजच्या रोज तीन अध्याय तुम्ही नक्की वाचायला सुरुवात करा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्णं पद्मनेत्रं सुहास्यवदनं कंथाटोपी च माला दण्डकमण्डलूदरकट्याङ्कररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगारणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अधिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समृद्धी यामिना आश्रय देई जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाओ निरसून इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पैल तीर त्वन्माम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधतो तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटो पै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तर स्वामींच्या सेवेबद्दल, पूजेबद्दल किती सांगू तितकं कमीच आहे. तर अशा प्रकारे आपले स्वामी आपल्याला खूप प्रेमाने, मायेने आणि छान ठेवतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे, केलं पाहिजे. ही भावना आपल्यामध्ये जेव्हा येते ना, तेव्हाच त्याच्यातून खराच म्हणजे खरा स्वामी सेवेकरी घडतो किंवा बनतो. तर असा आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.